तर या ठिकाणी नेहमी नेहमी वांग्याचं भरीत खाऊन कंटाळा आला असेल तर गोलम घालून किंवा जवला वापरून असं वांग्याचं भरीत बनवला तर 2 चपात्या तुम्ही जास्तच खाल. तर पाहू शकता छानपैकी वांग्याचं भरीत किंवा गोलम घालून बनवलेलं वांग्याचं भरीत खायला तयार आहे. छान अशी रस्सा भाजी तयार आहे आणि खूपच चविष्ट अशी भाजी लागते. तर छानपैकी वांग पण मग छानपैकी शिजलं आहे. तर छानपैकी जवला वांगा भरीत खायला तयार आहे. तर चला तर बनवूया जवला वापरून वांग्याचं भरीत. या ठिकाणी मी गोलम आणि वांगी घेतली आहेत. तर ही वांगी मी धुवून घेतली आहेत. तर धुवून घेतलेली वांगी आपण पुसून घ्यायची आहेत आणि हा जवला आहे तो मी आता 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. सुकं खोबरं घेतलं आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचा 1 इंचचा तुकडा घेतलाय बारीक करून, कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. तर त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतले. तेल गरम झालंय तर त्या तेलामध्ये मी कांदा, आलं आणि लसूण पाकळ्या परतून घेते. कांदा, आलं आणि लसूण हे नरम झाल्यानंतर यामध्ये मी सुकं खोबरं परतून घेते. खमंग असं हे वाटण परतून घ्यायचंय. आलं, कांदा, लसूण, खोबरं हे छानपैकी व्यवस्थित मी परतून घेतले. तर आता हे मी काढून घेते. आता या ठिकाणी हा मी जो गोलम धुवून घेतलाय, स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, तर हा मी आता थोडासा परतून घेते. तर हा परतताना मी यामध्ये 1 चमचा तेल टाकते, त्यामुळे त्याला खमंगपणा येईल. तर असा हा गोलम हा मी 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतून घेते. तर आता ही वांगी आहेत, तर वांगी ही आपण चिरून घ्यायची आहेत. असे 2 बाजूने त्याला कापून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे केटलेल्या वांगी चांगली आहेत का, तर ही वांगी चांगली आहेत. तर अशा प्रकारे सर्व वांगी मी चिरून घेते. तर आता ही चिरलेली वांगी पॅनमध्ये मी तेल घेतलंय, त्यामध्ये मी परतून घेते. तर ही 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित अशी तेलावर परतून घ्यायचे. बघू शकता वांग्यांचा रंग बदललाय. वांगी ही तेलावर मी परतून घेतली आहे 4 ते 5 मिनिटं. तर आता ही मी बाजूला ठेवते. भाजून घेतलेलं खोबरं, आलं, लसूण आणि कांदा मध्ये कोथिंबीर टाकते. लाल तिखट 1 चमचा, घरगुती भाजका गरम मसाला मी टाकते. घरगुती भाजका मसाला आहे.
मीठ टाकायचंय. 4 ते 5 कोकम भिजत ठेवले आणि आपण वाटण वाटताना वापरायचे आहे आणि वाटण हे घट्टसर वाटून घ्यायचे. तर हे वाटण मी वाटून घेते. तर हे वाटण मी केलंय बघू शकता. आणि त्याचप्रमाणे ह्यामध्ये मी कोकमचं सुद्धा पाणी टाकलेलं होतं वाटण वाटताना. वाटण काढून घेतलंय. तर आता ह्या मी भाजलेला गोलम ह्यामध्ये मिक्स करून घेते. आता सगळं मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिक्स करून घेतलेलं मिश्रण या वांग्यांमध्ये भरून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळी वांगी मी भरून घेते. अशा प्रकारे सर्व वांगी मी भरून घेतली बघू शकता. आणि हे राहिलेलं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि हे वाटणाचं राहिलेलं पाणी सगळं पाणी मी स्वयंपाकामध्ये वापरणार आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकते, हिंग टाकते, धना पावडर टाकते. तर मी घरगुती भाजका मसाला वापरत असल्यामुळे बाकीचं काही टाकत नाहीये. हे चांगलं परतून झालंय. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते आणि अर्धा चमचा परत घरगुती भाजका मसाला टाकते. वाटणामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, पण जरासं मीठ मी या भाजीला टाकून घेते. आणि आता ही सगळी वांगी मी परत या फोडणीमध्ये परतून घेते. अलगद परतून घ्यायचे, नाहीतर वाटण सगळं बाहेर निघून येईल.
2 मिनिटं मी अशीच वांगी ठेवते. 2 मिनिटं झाली आहे, तर आता वांगी आपण परत उलट्या साईडने परतून घेऊया. फोडणीमध्ये मी टोमॅटो टाकायला विसरले, तर याची फोडणी करताना फोडणीमध्ये टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे, पण आता मी हा असाच टाकून घेते. टोमॅटो मी आता टाकल्यामुळे नरम होण्यासाठी आम्ही झाकण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. 2 मिनिटं झाली आहेत. तर आता आपण हे वाटणाचं पाणी सगळं भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. भरितामध्ये राहिलेलं वाटण मी भाजीमध्ये टाकते. चांगलं व्यवस्थित परतून घेते मी आणि भाजी चांगली आपण शिजवून घेऊया, भरीत चांगलं शिजवून घेऊया. हे झाकण असं ठेवते मी भाजीवर. भाजीला छानपैकी कड येतोय.
5 ते 7 मिनटं झाली आहेत. तर ही भाजी आता तयार झाली आहे. मध्ये मी भाजी परतून घेतली होती, वांगी परतून घेतली होती. तर ही दोन्ही साईडने छानपैकी वांग शिजलं आहे. तर अशा प्रकारे माझं गोलंब वापरून वांग्याचं भरीत खायला तयार आहे. पाहू शकता छान अशी मस्त अशी खारं वांग, भरलेलं वांग किंवा गोलंब घालून बनवलेलं वांग्याचं भरीत खायला तयार आहे. पाहू शकता छान अशी भाजी खायला तयार आहे. जर गोलम घालून बनवलेलं वांग्याचं भरीत, खारं वांग्याचं भरीत जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.